नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या शिकूया सोपे करून या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत इयत्ता सातवीचा विज्ञानचा एक अतिशय महत्त्वाचा धडा, सजीव सृष्टी अनुकूल आणि वर्गीकरण. सोप्या भाषेत संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तर घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. भाग एक, अनुकूल म्हणजे काय? प्रश्न पहिला, अनुकूल म्हणजे काय? जेव्हा एखादा सजीव आपल्याला वातावरणात जास्त चांगल्या प्रकारे जगण्यासाठी स्वतःमध्ये काही बदल करतो त्याला अनुकूल म्हणतात. प्रश्न दुसरा, उंटाच्या शरीरात कोणती अनुकूलने असतात? उंटाच्या पाठीवर कुंभ असतो, त्यात चरबी साठलेली असते. पायाखाली जाड गाद्या असतात जेणेकरून गरम वाळूत चालता येईल. नाकात केस असतात जेणेकरून वाळू आत जाऊ नये. भाग दोन, वर्गीकरण म्हणजे काय? प्रश्न तिसरा, वर्गीकरण म्हणजे काय? सजीवांचे त्यांच्या गुणधर्मानुसार गटात वर्ग करणे म्हणजे वर्गीकरण. प्रश्न चौथा, वर्गीकरण का आवश्यक आहे? सजीवांची संख्या खूप मोठी आहे, त्यांची माहिती सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी वर्गीकरण आवश्यक असते. भाग तिसरा, सजीवांचे गट. प्रश्न पाचवा, सजीव सृष्टीत कोणकोणते गट आहेत? सजीव सृष्टीत पाच प्रमुख गट आहेत. पहिला सूक्ष्मजीव, दुसरा वनस्पती, तिसरा प्राणी, चौथा कवक, पाचवा शेवाळ. प्रश्न सहावा, प्राण्यांचे किती गट आहेत? प्राणी दोन गटात विभागले जातात, मेरुदंड असलेले कशेरुकी, मेरुदंड नसलेले अकशेरुकी. भाग चौथा, कशेरुकी प्राण्यांचे प्रकार. प्रश्न सातवा, कशेरुकी प्राण्यांचे प्रकार सांगा. पहिला मासे, दुसरा उभयचर, तिसरा सरपटणारे, चौथा पक्षी, पाचवा सस्तन प्राणी. प्रश्न आठवा, सस्तन प्राण्यांची वैशिष्ट्ये कोणती? अंगावर केस असतात, अपत्यांना दूध पाजतात, उष्णता निर्माण करतात. शेवटचा भाग, सराव प्रश्न. प्रश्न नववा, उंटाला वाळवंटात राहण्यासाठी कोणती अनुकूलने मदत करतात? कुब, जाड पाय, लांब पापण्या आणि केसाळ नाक. प्रश्न दहावा, वर्गीकरणाचे महत्त्व सांगा. सजीव समजून घेणे सोपे जाते, गटानुसार अभ्यास करता येते. धन्यवाद मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शाळेतील मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच शैक्षणिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा पुढचा कोणता धडा हवाय, आम्ही तयार करूच.